नमस्कार, sneha's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी lasunchutney बनवणार आहे. तर त्यासाठी मी मोठी वाटी lasun घेतलेला आहे सोलून आणि एक वाटी मी मिरची पावडर घेतलेली आहे. चला तर मग बघूया आपण रेसिपी. आता हा lasun मी एक मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. lasun आणि लाल मिरची पावडर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता बारीक करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी lasun घेत आहे. आपण हे दोनदा करून घेणार आहे. एकदा lasun फिरवून घ्यायचा आहे, त्यानंतर मी मिरची पावडर त्यामध्ये टाकणार आहे. हे बघा, lasun मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी मिरची पावडर टाकणार आहे. एक वाटी मी टाकलेला आहे. आता हे पण मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे. छान बारीक फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये lasun आणि मिरची पावडर फिरवून घेतलेली आहे, पण यामध्ये खूप जास्त lasun झालेला आहे, तर त्यामध्ये मी अजून थोडीशी मिरची पावडर टाकणार आहे. यामध्ये मी मिरची पावडर टाकलेली आहे. आता मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे. ही बघा, आपली lasunchutney बनवून तयार झालेली आहे. आता ही chutney मी उन्हामध्ये थोडा ऊन देऊन त्याला परत बरणीमध्ये भरणार आहे, कारण की त्याला मॉइश्चर म्हणजेच बुरशी वगैरे येणार नाही. ओली chutney आहे. यामध्ये तुम्ही वाटलंच तर अजून थोडंसं लाल मिरची पावडर टाकू शकता. सुकी करायची असेल तर त्याला उन्हामध्ये एक दिवस तुम्ही त्याला उन्हामध्ये ठेवा, त्यानंतर तुम्ही परत ते मिक्सरला ग्राइंड करून एकजीव करून घ्या आणि मग बरणीमध्ये भरा. ही chutney सहा महिने टिकते. ही बघा, chutney मी एक दिवस उन्हामध्ये ठेवली होती. आता ती मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घेणार आहे परत एकदा. त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी ग्राइंड करणार आहे.
त्यामध्ये मी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. आता हे मी मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे. हे मिक्सरला ग्राइंड करून घेतलेली आहे. ही बघा, आपली lasun chutney बनवून तयार झालेली आहे. ही मी मिक्सरला दोनदा ग्राइंड करून घेतलेली आहे. ही chutney सहा महिने किंवा वर्षभर टिकते. अधूनमधून त्याला ऊन देत जा, उन्हात ठेवत जा थोडा वेळ, एक एक दिवस उन्हात ठेवत जा chutney, म्हणजे खराब होणार नाही. chutney तुम्ही बटाट्याचं भरीत किंवा वांग्याचं भरीत किंवा वेगवेगळ्या भाज्यांसाठी तुम्ही ही chutney वापरू शकता. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली आहे lasun chutney. अशाच नवनवीन रेसिपीसाठी स्नेहाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.